राजकारणात कचरा करणं म्हणजे काय याचं उत्तम उदाहरण Sanjay Nirupam, जे माजी शिवसैनिक आहेत, माजी दुपारच्या सामनाचे संपादक आहेत आणि उद्धव ठाकरेजींचे अतिशय जवळचे जुने सहकारी आहेत. म्हणजे मी मुंबईकर ही जी संकल्पना उद्धव ठाकरेंनी तेव्हा मांडली, त्याचे मूळ सूत्रधार हे आज Sanjay Nirupam होते. म्हणजे मराठी माणसाच्या बरोबर मुंबईकर म्हणून उत्तर भारतीय बिहारच्या लोकांना पण जोडायचं, ही जी संकल्पना उद्धव ठाकरेंनी मांडलेली ती संजय निरुपमाच्या बरोबर त्याला आकार देतो. आता ते Sanjay Nirupam जेव्हा उबाठाची लायकी काढतात की तुमच्याकडे 23 माणसंही नाही. काल पण त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये उबाठा एक पण सीट जिंकू शकत नाही महाराष्ट्रामध्ये असं जेव्हा ते सांगतात तेव्हा ते उद्धव ठाकरेची क्षमता चांगली ओळखून आहेत म्हणून सांगतात. त्यांना सामन्यामधून काढण्याचा कारणीभूत कोण होता तर हा संजय राजाराम राऊत. बाळासाहेबांचे कान भरले आणि काड्या लावण्याची जी जुनी सवय आहे त्याच्यामुळे संजय निरुपमांना सामना सोडावा लागला. आणि आज तेच Sanjay Nirupam उद्धव ठाकरेची आणि संजय राजाराम राऊतची आणि उबाठाची लायकी काढताय ते बघून निश्चित पद्धतीने समाधान होतोय. म्हणजे सत्या पिक्चरचा तो डायलॉग आहे, मौका सभी को मिलता है, याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे जे संजय निरुपमचे वक्तव्य आहे. काल जसं मी म्हटलं होतं की उबाठाला Congress पक्षश्रेष्ठी ही 5 पेक्षा जास्त जागा द्यायला तयार नाही आहेत. शेवटी नाक रगडत रगडत त्यांना 5 जागेवरच होकार द्यायला लागेल. पण मी कालची जे काय Congress ची दिल्लीची बैठक झाली त्याच्यामध्ये जो प्रस्ताव Congress कडून मातोश्रीकडे आलेला आहे त्याबद्दल खरं म्हणलं तर संजय राजाराम राऊतनी आणि उद्धव ठाकरेंनी खुलासा करायला हवा किंवा संजय राजाराम राऊतनी बाळासाहेबांची शपथ घेऊन सांगावं की कालच्या Congress च्या दिल्लीच्या बैठकीमध्ये उबाठाला Congress में विलीन कर दो, उबाठाला Congress मध्ये विलीन करून टाका, असा प्रस्ताव दिल्लीवरून मातोश्रीवर आला आहे की नाही ह्याचं स्पष्टीकरण उद्धव ठाकरेंनी आणि त्याच्या कामगारांनी महाराष्ट्राला द्यावं. तुम्ही प्रकाश आंबेडकरजी बद्दल कितीही प्रेम दाखवा, पण हयातमध्ये झालेल्या इंडी अलायन्सच्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकरांचा जेव्हा विषय आला तेव्हा ह्याच संजय राजाराम राऊतनी तेव्हा विषय उठून सांगितलंय की तो विषय एवढा काही महत्वाचा नाही, त्याबद्दल आपण नंतर चर्चा करू. हे मला तिकडेच उपस्थित असलेल्या एका Congress आमदारांनी, नेत्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून एका बाजूला प्रकाश आंबेडकरांचे गोडवे गायचे आणि दुसऱ्या बाजूला इंडी अलायन्सच्या बैठकीमध्ये त्यांचा जेव्हा विषय येतो तेव्हा त्यांची इज्जत काढायची, त्यांना इज्जत द्यायची नाही. हे जे काय घाणेरडं धोरण या संजय राजाराम राऊतचं आहे काड्या लावण्याचं, आज तेव्हा संजय निरुपमला काड्या लावून त्याला सामनातून बाहेर काढला. आज तो तुमचीच लायकी दाखवण्यासाठी तोंड उघडतायत.